एकल तबलावादनाची पुणेकरांना आली आत्मअनुभूती. संगीत साधना गुरुकुल आश्रमाच्या अनुभूती संगीत सभेमध्ये श्रोते झाले मंत्रमुग्ध. तबल्याच्या विश्वामध्ये उदयास आलेले प्रसिद्ध OjasAdhia, फारूकाबाद घराण्याचे वादक अनुव्रत चॅटर्जी आणि युवा कलाकार यशवंत वैष्णव यांनी कर्नाटक शाळेच्या शकुंतला शेट्टी सभागृहामध्ये नेत्रदीपक सादरीकरण करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. त्यांचे सादरीकरण इतके मनमोहक होते की प्रेक्षक त्यामध्ये अक्षरशः हरवून गेले. प्रसिद्ध तबलावादक अनुप जोशी व प्रज्ञा देव यांनी स्थापन केलेल्या संगीत साधना गुरुकुल आश्रम संस्थेतर्फे आयोजित दोन दिवसीय अनुभूती संगीत सभेमध्ये एकल TablaWadan कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध तबलावादकांनी प्रस्तुतीकरण करून हा दोन दिवसीय कार्यक्रम संस्मरणीय बनवला. यामध्ये अनेक लोकप्रिय आणि अप्रचलित बंदिशींचे सादरीकरण करण्यात आले. त्यांच्या सादरीकरणाची जादूच अशी होती की श्रोत्यांच्या बोटांना थिरकण्यापासून कुणी थांबवू शकले नाही. मिलिंद कुलकर्णी यांनी हार्मोनियमवर उत्तम साथसंगत केली. तबलावादकांनी तबल्याला स्पर्श करताच श्रोते मंत्रमुग्ध होऊन आत्मअनुभूती घेत होते. या सर्व तबलावादकांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी तबला वाजवताना श्रोत्यांशी आत्मिक नाते निर्माण केले. या कलाकारांसाठी सर्वात मोठे बक्षीस म्हणजे प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट होता. प्रसिद्ध तबलावादक OjasAdhia यांच्याकडे तबल्याची भाषा जिवंत करण्याची क्षमता आहे. अव्वल तबलावादक असण्याबरोबरच त्यांनी त्यांच्या घराण्याच्या वादनाच्या शैलीनुसार इतर घराण्यातील बंदिशी सादर केल्या. उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. पहिल्या सत्राच्या कार्यक्रमाची सुरुवात अनुप जोशी यांचे शिष्य अनुराग अलुरकर यांच्या एकल तबलावादनाने झाली. कल्पतरू ठाकरे यांनी त्यांना हार्मोनियमवर साथसंगत केली. तबलावादनाची सुरुवात पेशकारने झाली व त्यानंतर कायदा, रेला आणि बंदिशीने कार्यक्रमाचा शेवट झाला. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजेच रविवारच्या सकाळी फारुखाबाद घराण्याचे वादक अनुव्रत चटर्जी आणि युवा कलाकार यशवंत वैष्णव यांनी तबल्यावर अनुभवी हातांनी थाप मारली तेव्हा प्रेक्षक भावनेने भारावून गेले. यावेळी ज्येष्ठ तबलावादक पंडित ओंकार गुळवाडी, पंडित रामदास पळसुले, पुरातत्वविद्याशास्त्रज्ञ गोबन देगलूरकर, गोविंद बेडेकर, सुरेंद्र मोहिते, मनीषा गुप्ता आणि टेनेक्सचे हरीश भाबड आणि नेक्स्टजेन एज्युकेशनचे संभाजी चवले यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच संगीत साधना गुरुकुल आश्रमाच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य अनुप जोशी, प्रज्ञा देव, अमित दरेकर, अमोल भट हे उपस्थित होते.
त्याचप्रमाणे पुण्यातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन मंगेश वाघमारे यांनी केले.
आहे ते काय खरं आहे.
अ, नमस्कार नमस्कार. अ, मी OjasAdhia आणि अ, मी इथे अनुभूती कार्यक्रममध्ये माझा तबला सोलो वादनासाठी मी आलो आहे आणि मी खूप खूप आभारी आहे अनुप जोशीजींचा आणि अ, अमित अमित दारेकरजींनी. हे दोन्ही अ, कमाल, हे तर कमालच तबला वादक आहेत स्वतः आणि चांगले गुरु आहेत. अ, त्यांच्या ऑर्गनायझेशनमध्ये Tabla and Beyond Music Institute आहे त्यांचं. त्यांचे अ, भरपूर विद्यार्थी आहेत जे त्यांच्याकडे तबला शिकत आहेत आणि ते स्वतः उस्ताद अल्ला रखा खान साहेब जींचे शागिर्द स्टुडंट आहेत. त्यांनी मिळून हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला आहे आणि माझा इथे दुसरा कार्यक्रम यावर्षी होणार आहे आणि माझ्यासोबत मिलिंद कुलकर्णी भाई, जे अप्रतिम हार्मोनियम वाजवतात आणि त्यांनी बरेच मोठे मोठे कलाकारांसोबत साथसंगत केली आहे आणि I am really fortunate to have him as my brother and as an amazing musician. आणि इथे अ, दोन दिवसाचा फेस्टिवल होणार आहे. आज पहिला दिवस आहे. यांचे स्टुडंट अनुराग भाई यांनी सुरुवात केली आहे आणि खूपच छान तबला सोलो आता सुरू आहे आणि याच्यानंतर यांच्यानंतर माझा आणि उद्या पण दोन अप्रतिम तबला प्लेयर्स सोलो वादन करणार आहेत. आणि अनुभाई, विशेष तर असं आहे की तबला हा एक खूप मोठा सब्जेक्ट आहे आणि बरेच लोकांना असं वाटत असेल की हा एक अकंपनिमेंट इन्स्ट्रुमेंट अकंपनिंग इन्स्ट्रुमेंट आहे.
सर, आज आपण
असं नाही. बरेच मोठमोठे कलाकारांनी याच्यात एवढं सगळं अ, काम करून गेलेत that we get inspired from their work. Ustad Habibuddin Khan Sahab, Ustad Chiragwa Khan Sahab, Ustad Amir Hussain Khan Sahab, Ustad Nizamuddin Khan Sahab, Ustad Allah Rakhaji Baji. आणि हे एक जनरेशनच्या नंतर जे तबला ज्यांनी प्रसिद्ध जास्त केलं ते उस्ताद जाकीर हुसेनजी, पंडित स्वपन चौधरीजी, कुमार घोष, पंडित आनंद चॅटर्जी. आम्ही खूपच लहान कलाकार आहोत आणि हे सगळे मोठे कलाकारांना बघून आम्ही इन्स्पायर होतो, शिकतो. माझी तालीम अ, श्री मृदंगराजजीकडे सुरुवातीपासून झाली आहे. मी पाच वर्षापासून शिकतो.
तर त्यांची तालीम प्लस एवढे सगळे मोठे कलाकारांना ऐकून इन्स्पायर होणं, रियाज करणं आणि माझ्या एज ग्रुपचे दुसरे तबला प्लेयर्स एवढे छान काम करतायत, त्यांना पण ऐकून इन्स्पायर होणं, तर हा एक खूपच मोठा सब्जेक्ट आहे. आणि जेवढं वाजवलं, जेवढं प्रोग्राम आम्ही करतो तेवढं आम्हाला खूपच शिकायला मिळतं. ते चांगलंच आहे, कारण की मी स्वतः जॅझ आणि ब्लूज वाजवतो आणि तबला एवढा प्रचलित झाला आहे मागच्या किती वर्षापासून, तर खूप बरं वाटतं की तबला खूपच दुसरे जॉनर्समध्ये पण वाजवतो. क्लासिकल तर आहे, क्लासिकल तर बेज आहे आणि त्याच्यानंतर गझल्स आहेत, इंडियन म्युझिक ठुमरी आहे, गझल्समध्ये पण वाजवण्याची सं संधी मिळाली. जॅझमध्ये, ब्लूजमध्ये, वेस्टर्नमध्ये. आणि रिसेंटली मी एक तबला सिम्फनी रिलीज केली होती दोन वर्षात, स्वतःच्या स्वतःचा प्रोजेक्ट होता. तर जे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि प्रेम आहे की ते मला ॲक्सेप्ट करतायत, म्युझिक ॲक्सेप्ट.
नमस्कार, माझं नाव अनुप जोशी आणि मी तबला शिकायला खूप लहानपणी सुरुवात केली, पण तबला शिकवायला एक वीस बावीस वर्षापूर्वी सुरुवात केली. आणि मला उस्तादजींनी, उस्ताद झाकीर हुसेन यांनी सांगितलं होतं की तू जर शिकवलंस तर स्वतः शिकशील, त्यामुळे तू शिकवत राहा. आणि त्याच्यामुळे काय योग असायला लागतात. तर तसे विद्यार्थी येत आहेत, शिकतायत. आणि आत्ता मागच्या वर्षी आम्ही गुरुकुलाची स्थापना केली, संगीत साधना गुरुकुल आश्रम या नावाने. तर त्याच्यामध्ये प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थ्याला म्हणजे तबला जरी शिकायला आला तरी त्याला तबल्याचं आणि गाण्याचं दोन्हीचं ज्ञान मिळावं, किंवा गाणं जरी शिकायला आला तरी दोन्हीचं ज्ञान मिळावं, या दृष्टिकोनातनं या संगीत गुरुकुलाची स्थापना केली. कारण हे दोन्ही आस्पेक्ट शिकणं आवश्यक असतं. सगळे मोठे लोक हे शिकतातच, त्याशिवाय संगीत पूर्ण समजणं कठीण आहे. त्यामुळे तसा एक प्रयत्न आहे. आणि गुरुकुलाच्या पद्धतीने शिकवत असल्यामुळे इथे सर्टिफिकेट, मार्क्स, ग्रेड्स, स्टार, मुकुट, त्याच्यानंतर मेडल्स असल्या कुठल्याही भानगडी नाही आहेत. गुरुवर श्रद्धा असायला लागते, गुरुसेवा करायला लागते. आम्हाला ते करण्यात आनंद मिळाला आत्तापर्यंत, पुढे मिळत राहील. तर ते परंपरेचं परंपरेने ही सेवा पुढे जात राहते. तर ह्या सगळ्या काय परंपरा आपल्या भारतामध्ये अनेक ठिकाणी आढळतात. म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सगळीकडे विविध ज्या विद्या अस्तित्वात आहेत त्याच्यामध्ये या गुरुशिष्य परंपरा नेहमी आढळतात. त्यातलं संगीत हे एक महत्वाचं विद्या आहे, जे भारतीय शास्त्रीय संगीत ज्याला आपण म्हणतो. तर त्याच्यातला एक छोटासा थेंब म्हणून आम्ही आमच्या हातनं जे शक्य आहे ते करायचा प्रयत्न करतोय. तर ते येतात, वाजवतात, त्यांच्यामुळे ज्यास तुम्ही म्हणलात की लहान मुलं इन्स्पायर होतात आणि मग त्यांना पण पुढे रियाज करावा, काहीतरी त्याच्यामध्ये जीव ओतून काम करावं, हे पहिले वाटणं महत्वाचं आहे. आणि ज्याला ते आतून वाटतं तो ते करत राहतो आणि त्याच्यातनंच तो अर्थार्जनही हळूहळू करायला लागतो आणि त्यामुळे त्याचं आयुष्य संगीतमय बनून जातं. तर त्याच्यामुळे हे आम्ही शिकवणं हे एक त्यातला एक भाग आहे फक्त, पण ह्या मोठ्या कलाकारांनी येऊन वाजवणं हा त्यातला एक महत्वाचा भाग आहे. म्हणून ह्या सगळ्या अनुभूती संगीत सभेचं आयोजन आम्ही दरवर्षी करत असतो.
नमस्कार. हार्मोनियमची जोड अ, यासाठी लागते की हार्मोनियम हे एक स्टॅकॅटो इन्स्ट्रुमेंट आहे आणि लिगॅटो इन्स्ट्रुमेंट पण आहे. आणि तबल्यासाठी अ, जे बीट अपेक्षित असतात ते खंड असतात, त्यानुसार त्याला एक स्ट्रोक लागतो, तो हार्मोनियमच्या माध्यमातून व्यवस्थित दिला जातो. त्याच्यामुळे युज्युअली सोलो तबला जेव्हा असेल तेव्हा हार्मोनियमचा वापर होतो. सारंगी पण वापरली जाते, पण हार्मोनियमचाही वापर होतो.